नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अजूनही कोणी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर आपण व्यायामाबद्दल बरंच काही बोलत आलो आहोत. सकाळी कुठले व्यायाम करायचे, त्यामुळे कोणते फायदे होतात. तर ह्या व्यायामाबरोबरच, योगाबरोबरच चालण्या हा देखील एक खूप मोठा व्यायाम आहे. म्हणजे काय, चालण्याचे नेमके फायदे कोणते, चालण्यामुळं काय होतं किंवा तुमच्या हृदयाची स्थिती कशी असते, तुमचा रक्तप्रवाह कसा होतो, एकंदरीतच काय चालण्यामुळं खूप सारे फायदे होतात. आणि ह्या फायद्यांचं महत्त्व समजून घेऊन सर्वांनी चालणं अतिशय गरजेचं आहे. व्यायाम तर आपण करतोच, पण चालणं हे देखील शरीराच्या दृष्टीनं खूप काही गरजेचं असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चालण्याचे नेमके फायदे काय याबद्दल बोलणार आहोत. चला तर मग आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या व्हिडिओला सुरुवात करता करता सर्वांनी एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला हरकत नाही आहे. तर चला तर मग सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. चालण्याचे फायदे नेमके कोणते? सहज कुठेही आणि कधीही करता येण्याजोग्या चल पद्धतीचा एक चांगला व्यायाम म्हणजे चालणे होय. चालणे हा अत्यंत सर्वांगसुंदर असा व्यायाम आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की जर कोणत्या पद्धतीचा एखादा व्यायाम असेल तर प्रत्येक जर समजा तुमचे कोणी फॅमिली डॉक्टर असतील, इतर डॉक्टरांना जर काही तुमच्या शारीरिक तक्रारी दाखवण्याबद्दल जर गेला असाल तर डॉक्टरांचं एकच असतं की तुम्ही चालणं खूप गरजेचं आहे. पण तुम्ही किती चालावं, तर डॉक्टर काय सांगतात की तुम्ही रोज किमान 5000 पावले तरी चालायला हवं. मग हे 5000 पावले ऐकूनच आपण डोक्याला हात लावून बसलेलो असतो. पण कधी तुम्ही विचार केला आहात का की आपण घरातच आपल्या ह्या खोलीतून त्या खोलीत किंवा वरच्या मजल्याहून खालती जाण्यासाठी आपण किती पावले चालतो, त्याचा तुम्ही कधी विचार केला आहात का किंवा तुमचे पावले काउंटिंग केले का? तर नाही आहे. सो ह्या सर्वांपेक्षा आपण घरात चालतोच, व्यायाम करतोच, पण बाहेर जाऊन चालणं हे खूप वेगळं असतो. तर डॉक्टरांचं ऐकत चला. तुम्हाला जे कोणी सजेस्ट करतं की बाबा नाही, तू दररोज चालणं खूप गरजेचं आहे, तुझ्या ज्या शिरा आखुडल्या असतील, ज्या नसा आखडल्या असतील तर त्या व्यवस्थित होतील, तुझा रक्तप्रवाह चांगला होईल. इवन आपण ऐकतो की चालत जा जेणेकरून तुझा जे कमरेचा जो त्रास आहे तर तो एकदम व्यवस्थित होऊन जाईल. पण आपण तसं कधी कोणी काही ऐकतच नाही. तर आरोग्य तज्ज्ञांना जर विचारलं तर भरभर चालणं हे उत्तर नक्की एकमुखानं आपल्याला ऐकायला मिळतं. भरभर चालणे याचा अर्थ काय, तर चालताना व्यक्तीच्या नाडीचा जे ठोके असतात त्याची गती वाढते. प्रत्येक व्यक्तीच्या तंदुरुस्तीनुसारच, म्हणजे काय, एखादी व्यक्ती सुस्थितीत असते, काहींना शारीरिक मानसिक त्रास असतो. तर जी व्यक्ती सुस्थितीत असते, ज्याला कुठल्याही प्रकारचा त्रास नसतो, अशा व्यक्तीच्या तंदुरुस्तीच्या स्थितीवर हे नाडीचे ठोके आणि त्याचा वेग अवलंबून असतो. जी व्यक्ती रोज व्यायाम करते त्या व्यक्तीचे शांत स्थितीत नाडीचे ठोके संथ वेगानं पडत असतात. या उलट बरेच दिवस व्यायाम न करता जर एखाद्या व्यक्तीने अचानक व्यायाम करायला सुरुवात केली तर काय होतं, व्यक्तीच्या नाडीचे ठोके अगदी माफक श्रमाने देखील भरभर पडू शकतात. म्हणजे काय होतात की त्यांनी कितीही शिस्तीत करायचा प्रयत्न केला तरी त्यांना असं दमल्यासारखं होतं, त्यांच्या ठोके वाढतात. म्हणजे काय होतं की त्यांच्या नाडीचे ठोके भरभर पडतात. चालताना अगदी पावलांपासून खांद्यांपर्यंतच्या प्रत्येक स्नायूचं काम चालू असतं. म्हणजेच काय, चालल्यामुळे काय होतं की आपल्या शरीरातील नको असलेला घाम देखील, विषारी द्रव्य देखील बाहेर पडतात. त्यामुळं काय होतं, अक्षरशः आपल्या तळपायांपासून खांद्यांपर्यंत प्रत्येक स्नायूचं एकदम कार्य छान चालू असतं. प्रत्येक स्नायूंच्या आकुंचनाबरोबर स्नायूत असणारं रक्त निलांमधून हृदयाकडे देखील पाठवलं जातं. म्हणजे काय, आपण व्यायाम न केल्यामुळे आपले स्नायू आकुंचन पावतात आणि त्यामध्ये जे रक्त असं एका ठिकाणी आपण म्हणतो राहतं, गोठलं जातं. जर तुम्ही चालण्याचा व्यायाम जर डेली केलात तर काय होतं की तुमच्या निलांमधून जे रक्त आहे ते व्यवस्थित रक्ताभिसरण होऊन तुमच्या हृदयाकडं पाठवलं जातं. त्यामुळं तुमच्या हृदयाकडे येणाऱ्या रक्ताचं प्रमाण वाढतं. याचा परिणाम काय होतो तर नाडीची व श्वसनाची गती वाढण्याकडे आपला कल राहतो. अशी वाढलेली गती काय होतं की हृदयाच्या स्नायूंचा व्यायाम व्यवस्थित करून घेतं. असा व्यायाम जर दररोज अर्धा तास म्हणजेच आठवड्यातले 5 दिवस जरी केला तरी तुमच्या शरीराचं रुधिराभिसरण आणि श्वसन या दोन्ही संस्था काय होतात, अधिकाधिक कार्यक्षम होतात. तर दुसरीकडे जर तुम्ही दमछाक न होता पण अधिक काळ जर व्यायाम करत राहता यावं या उद्देशाने जर व्यायाम केलात तर त्यात काय होतं की व्यायाम करताना नाडीची गती फारशी वाढवण्याची आवश्यकता नसते. उलट संथ गतीने जर ते दीर्घकाळ जर करता येत असेल, म्हणजेच काय, संथ चालताना स्नायूंवर, सांध्यांवर, पाठीच्या कण्यांवर आणि श्वसनावर ताण येत नाही. स्नायूंना आपले काम करण्यास लागणारी ऊर्जा प्राणवायूचा वापर करून मिळवता येते. चयापचयावरतीही ताण येत नाही. म्हणूनच असं सांगितलं जातं की संथ गतीनं का असेना आठवड्यातून 8 ते 10 तास चालणं हे देखील वजन कमी करण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. म्हणजेच काय, तर तुम्ही सर्वांनी रोज किमान 5000 पावलं म्हणजे किमान 20 मिनटं का असेना आपल्या गल्लीत फेरी मारा, आपल्या टेरेसवरती फेरी मारण्याचा प्रयत्न करा.
आपल्याला जर बाहेर पडायची आवड नसेल तर एखाद्या फ्रेंडला फोन करा आणि त्याच्यासोबत थोडा वेळ एक night walk, evening walk, morning walk असं एखादं टाईम शेड्यूल बनवा, जेणेकरून तुम्हाला त्या थोड्याशा कालावधीत का असेना फ्रेंडसोबत बोलण्यात तुमचा कधी वेळ जाईल, कधी तुमचं चालणं होऊन जाईल हे देखील तुम्हाला कळणार नाही. सो चालण्याचे फायदे तुम्ही ऐकलंच असेल तर आपलं हृदय जर सुस्थितीत राहायचं असेल, आपल्या स्नायूंना जर बळकटी यायचं असेल, आपलं रुधिराभिसरण, आपलं श्वसन व्यवस्थित चालायचं असेल तर चालणं हा अत्यंत उपयुक्त असा एक व्यायाम आहे. तर नक्कीच ऐकलं असेल ना नेमकं चालणं म्हणजे काय असतं, चालण्यामुळं काय होतं. तर हा व्हिडिओ सर्वांनीच ऐकावा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.